महाविकास आघाडीच्या वतीने पुणे येथे प्रभाग क्रमांक एकोणतीस येथे डॉक्टर मदन कोठुळे आणि त्यांचा परिवार, मित्र परिवार यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Gudipadva Gudipadva हा आपला सण, या सणानिमित्त सेल्फी विथ गुढी असं या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. यामध्ये अनेकांनी सेल्फी काढलेला आहे आणि यामध्ये ज्या ज्या नागरिकांनी यामध्ये सेल्फी काढलेला आहे यांना बक्षीस वितरण देखील करण्यात आलं. हा बक्षीस वितरण सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती डॉक्टर मदन कोठुळे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज आपण एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे, यामध्ये गुढी विथ सेल्फी असं नागरिकांनी सहभाग घेतला आणि आज बक्षीस वितरण समारंभ देखील पार पडला. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
प्रभाग क्रमांक एकोणतीस तर्फे महाविकास आघाडीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये मुख्यतः सागर धाडवे, युवराज दिसले, अनंत घरत, संदीप मळेकर, गणेश घोलप, विजय घोलप, हनुमंत दहीभाते, संजय साळवी, मंजिरी कोठुळे, शेखर पवार, कुणाल काळे व प्रतीक गालिंदे इत्यादी सर्व पदाधिकाऱ्यांनी जोरदार काम करून हा कार्यक्रम यशस्वी केलेला आहे. या प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये जी जो कार्यक्रम आम्ही आज घेतलेला आहे गुढीचा नव वर्षा दिन मराठी नववर्षा दिनानिमित्त, त्या कार्यक्रमाला अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. त्यामुळे साडेतीनशे एंट्र्या जवळजवळ आम्हा आमच्या आल्या आणि आम्ही जवळजवळ दीडशे पावणे दोनशे लोकांना बक्षिसं वाटलेले आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांमुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.
प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वतीनं आपल्या मराठी नूतन वर्ष हिंदू नवीन वर्षानिमित्त या प्रभागाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं गुढी विथ सेल्फी असा कार्यक्रम या प्रभागाने आयोजित केला. या कार्यक्रमाच्या अगोदर इतिहास संशोधक सॉरी इतिहास तज्ज्ञ आणि व्याख्याते नितीन बाणगुडे पाटील यांचाही व्याख्यानाचा कार्यक्रम याच प्रभागाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं घेण्यात आला होता. सातत्यानं विविध कार्यक्रम महाविकास आघाडीच्या वतीनं या प्रभाग क्रमांक एकोणतीसच्या वतीनं आयोजित करतात. एक दिलानं एक मतानं डोळ्यासमोर कुठलेही उमेदवार इच्छुक वगैरे हे भूमिका न ठेवता जनतेची सेवा करणं, जनतेच्या कामासाठी धावून जाणं अशा प्रकारचं कार्य ही सगळी टीम चांगल्या प्रकारे करते. त्यांनी घेतलेल्या स्पर्धेमध्ये आपण आपल्या गुढीबरोबर आपला सण चांगल्या प्रकारे साजरा केला. नवीन वर्षामध्ये पदार्पण करताना काहीतरी कार्यक्रम समाजासाठी द्यावा ही जी भूमिका या सर्व मंडळींनी घेतली त्याबद्दल या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आपण या गुढीच्या सेल्फी विथ गुढीमध्ये सहभागी झालात यामध्ये आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नुकताच Gudipadva संपन्न झाला. Gudipadva अर्थात हिंदूंचा आणि मराठी लोकांचं नवीन वर्ष. या नवीन वर्षाची मी आपल्याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने सेल्फी विथ गुढी अशा प्रकारचे एक अभिनव संकल्पना घेऊन कोठुळेताई असतील किंवा गरजजी असतील या सगळ्यांनी मिळून एक वेगळा उपक्रम तुमच्या समोर आणला. अलीकडच्या काळामध्ये आपण सोशल प्लॅटफॉर्मवर खूप ऍक्टिव्ह असतो आणि अर्थात त्याचाच एक भाग म्हणून सेल्फी विथ गुढी गुढी हा कार्यक्रम तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, त्याचं मी त्याच्या त्या आयोजनाकरता त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुक सुद्धा करतो. त्याचं कारण आहे की अलीकडच्या काळात मी तर मला थोडं औत्सुक्य असतं, क्युरियोसिटी असते म्हणून मी पाहतो, अलीकडच्या काळात दिवाळी किती घरांच्यावर आकाशकंदील लागला आहे, किती घरांच्यावर गुढीपाडव्या दिवशी गुढी उभारली गेली. अलीकडे प्रमाण खूप घटत चाललंय. त्याचं कारण आहे की अं, काही ठिकाणी सामाजिक तेढ निर्माण झाली, काही ठिकाणी धार्मिक तेढ निर्माण झाली, काही ठिकाणी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी किंवा एकूणच अलीकडचा एकविसाव्या शतकामध्ये गुढी का उभारायची, ते काहीतरी जुन्या परंपरा होत्या असा विचार करून नवीन पिढी गुढी उभारत नाही. अशा प्रकारे काही गोष्टींना मर्यादा यायला लागल्यात आणि त्या काळामध्ये असा एखादा फॅन्टसी घेऊन जाणे आणि किमान त्या निमित्ताने एखाद्या घरात गुढी, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तर मनापासून कायमस्वरूपी जे काही वर्षानुवर्ष गुढी उभारताय त्याप्रमाणे उभारली, त्यामध्ये काय वाद असल्याचा किंवा <coughs> शंका घेण्याचा विषयच नाही. पण आणखी नव्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारची संकल्पना त्या ठिकाणी राबवावी किंवा रुजवावी या हेतूने यांनी सगळ्यांनी केलेले प्रयत्न निश्चित अभिनंदनीय आहे. मला असं वाटतं की एक प्रकारे मराठी आणि भारतीय संस्कृती पुढे नेण्याचा हा त्यांचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे, त्याच्यामुळं त्यांचे कौतुक करेल तेवढे कमी, तुमचे सुद्धा कौतुक करेल तितके कमी, कारण की मला कोठोळीजींनी सांगितलं की साडेतीनशे एंट्री झाल्यात. अलीकडच्या काळामध्ये अशा स्पर्धेमध्ये साडेतीनशे एंट्री येणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. अर्थात जे लकी विजेते असतील त्यांचं तर मनापासून अभिनंदन, ज्यांना पुरस्कार मिळणार नाही, ज्यांना या विजेते म्हणून घोषित केलं जाणार नाही त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाही. कुठे काही कमी राहिली असेल तर ती उणीव भरी भरून काढून पुढच्या वर्षी आणखी चांगली गुढी उभारण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हा एकूण सल्ला किंवा असा संदेश देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. अलीकडच्या काळामध्ये महागाई असेल, बेरोजगारी असेल किंबहुना सामा समाजामध्ये धर्मामध्ये चाललेल्या तेढीच्यामुळे सण कसे साजरे करायचे हा सुद्धा लोकांसमोर फार मोठा प्रश्न असतो. अलीकडच्या काळात राजकारणी आणि सत्ताधारी मंडळी दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये भांडणं कशी लागतील याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. त्याच्यामुळं सण साजरा करण्याचा राहू द्या विषय राहू द्याच, पण त्यांनी दर आठ दहा दिवसांनी महिन्याभरामध्ये काही ना काही एक नवीन नवीन कायदे आणण्याचा प्रयत्न केला जातो, ज्याच्यामध्ये आपल्या गल्लीमध्ये आपल्या शहरामध्ये दोन धर्मांमध्ये वाद कसे वाढतील हा एक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी राजकीय पक्ष, काही राजकीय पक्षांचे कार्यकर्ते जे सत्तेत नाहीयेत, त्यांचा पक्षही सत्तेत नाहीत, पण ते नागरिकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतात, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं आज त्याचा एक तोच एक छोटासा एक प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला तुम्ही निश्चित दाद दिली असेल, उद्याही दाद देताल अशी मी मनोमन खात्री बाळगतो.
राजकारणात येतात जातात लोक, सत्ता हे लक्ष असतं, परंतु जनतेशी बांधिलकी ही काँग्रेसची शिकवणूक आहे. आणि त्याच माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या या कार्यकर्त्यांनी, आमच्या महिला भगिनींनी अतिशय चांगला हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला. या कार्यक्रमाच्या बक्षीस समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, पुणे महापालिकेचे माजी सभागृह नेते अरविंदजी शिंदे, त्याचप्रमाणे मदनजी कोठुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कसब्याचे श्रीयुत गणेशजी नलावडे असतील, पुणे शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष सौरभ आमदाळे असतील, राजाभाऊ आलमखाने असतील, कसब्याचे अध्यक्ष आमचे अक्षय माने, अजितदादा दरेकर, शहर काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष रफिकभाई शेख, आमच्या ताई उपस्थित या ठिकाणी संदीप मोकाटे असतील, राज आंबेके असतील, गणेश शिंदे असतील, राजेश सुतार आणि या कार्यक्रमाचे संयोजक या ठिकाणी कुणाल काळे आणि सर्वच या ठिकाणी सर्वांची नावं सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतला आहे. आपल्याला समय सूचकता असते, त्याची ही परीक्षा आहे. सेल्फी विथ गुढी म्हणजे याचा अर्थ त्या गुढीचे आपण कशा प्रकारे त्याचा आपण अर्थबोध घेतो आपल्या जीवनात आणि त्या एकाशा छोट्याशा सेल्फी विथ गुढी ही कशी आहे, म्हणजे कोणी मागं राहील, कोणी पुढे राहील, कोणी हातात गुढी घेईल, अनेक प्रकार असतील. या परीक्षकांना पण खरी दाद दिली पाहिजे, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. त्यांनी याच्यातनं आमच्या महिला भगिनींची आणि बांधवांची निवड केली आहे. या सर्व विजेत्यांना मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना क्रमांक नाही मिळाला त्या पुढच्या वेळेला निश्चितच त्यांना पुढचा क्रमांक मिळेल. या सर्वांचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्याला कल्पना असेल, हिंदू नववर्षाच्या दिवशी आपल्या घरातली गुढीची नोंद कशी घ्यायची हा एक उपक्रम, स्तुत्य उपक्रम जो काही इकडच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपल्यापाशी केला आणि आपण त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि न- हिंदू नवीन वर्षाचं किमया आपल्याला सांगावं, गोष्टी सांगाव्या तेवढ्या कमी आहेत. एकच गोष्ट, त्यातले प्रभू रामचंद्र ज्या वेळेला अयोध्येला पोहोचले होते, आपण त्यावेळेला गुढ्या उभ्या करून आपण साजरा केला होता. तशीच मी आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपल्या सुख समाधान आणि चांगल्या आयुष्य आणि आरोग्याचं जावं, या देशाचं आणि आपल्याकडे शांततामयाचं जावं, एवढंच आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो.
सेल्फी विथ गुढी हा कार्यक्रम मद आयोजित केला होता. त्या त्या प्र- ह्याच्यामध्ये मला मिक्सर हा हे प्राईज मिळाले आहे. आजचा कार्यक्रम खूप छान होता. गुढीसोबत मी असा म्हणजे आमचा फॅमिलीचा फोटो काढला होता. त्यात आम्ही सर्व स- सभासदांनी भाग घेतला होता.
ह्यो जो कार्यक्रम आत्ता गुढीसाठी केलेला होता तो खूपच छान होता आणि फॅमिलीसाठी होता आणि आपल्या नवीन वर्षाच्या जो पारंपरिक सणाचा होता, त्यामुळं मी सुद्धा नातवासह केला. पुढच्या पिढीसाठी पण तो चांगलाच असावा म्हणून असा हे कार्यक्रम.
सेल्फी विथ गुढी हा कार्यक्रम खूप छान होता आणि हे पहिल्यांदाच आम्ही दरवर पस्तीस छत्तीस वर्ष गुढी उभारते लग्न झाल्यापासून, पण कुणी असं एवढं कौतुक केलंच नाही, एवढं यांनी कौतुक केलं. म्हणजे आज आम्हाला कळलं की आम्ही आपलं काम करतोय, स्वयंपाक करतोय, जेवण करतोय, पण बक्षीस कुणी दिलं नव्हतं, पण आज गुढीने आम्हाला बक्षीस दिलं.
छान कार्यक्रम झाला आणि आम्हाला गिफ्ट बी भारी भेटले. धन्यवाद.
हे काय कोण?
माझं नाव संगीता पोटे. कुणाल काळे माझ्या बहिणीचा मुलगा आणि त्याच्यामुळे मला बक्षीस घड्याळ मिळालं.
गुढीपाडव्याचा सण हा पुढच्या पिढीसाठी खूप सुंदर, छान.
माझं नाव कल्याणी विकी जाधव. अं, गुढी विथ सेल्फी या कार्यक्रमात मी भाग घेतला होता. याचं बक्षीस अं, भेटलंय मला, मला खूप आनंद वाटतोय.
आम्ही प्रत्येक वर्षी गुढी उभारतो, पण एवढं खुश कधीच झालो नाही. पण आमच्या सोसायटीमध्ये मेंबर विजय घोलप आहे, त्यांच्यामुळे हा कार्यक्रम सक्सेस झाला आणि आम्हाला बक्षीस हे मिळालं.
माझं नाव कैवल्य दीपक पोटे. अं, मला गुढीपाडवाचं हे भेटलं म्हणून खूप आनंद झालाय आणि अं, मी असंच नाव टाकलं होतं म्हणून मला भेटलंय. आणि मला ज पुढच्या पुढच्या याला अं, कोणा काकानेच गुढीपाडव्याचं ठेवलं.
गुढीपाडव्याचे अ, जे आहे स- सण, तर मी माझा सेल्फी काढला आणि हा सण छान पद्धतीने साजरा केला जातो. आयोजकांनी जे अ, हा कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि असेच कार्यक्रम राबवावे हे मी मनापासून त्यांना विनंती करते. धन्यवाद.
माझं नाव पायल काळे. अ, गुढीपाडव्याच्या निमित्त सर्व आयोजकांनी व्यवस्थित असा छान असा कार्यक्रम राबवला, त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झाला. शिवाय सगळ्यांना गिफ्ट भेटले, त्यामुळे ते सगळे खूप खुश झाले. आ- आम्ही सेल्फी काढला. सेल्फी असा नाही का निघत नाही, म्हणजे कोणी घेत नाही, असं आवर्जून असं कोणी सेल्फी घेत नाही, तर आम्ही घेतला, तो आम्हाला खूप आनंद झाला आणि आमचा फोटो व्हायरल झाला किंवा नाही का असं आमच्या गुढीसोबत आमचा फोटो गेला, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. शिवाय आम्हाला गिफ्ट सुद्धा भेटले, त्यामुळे अजून आनंद झाला. असंच आयोजकांनी खूप कार्यक्रम घ्यावेत आणि त्यात आम्ही उपस्थित राहू.
अ, दरवर्षी मदन सर कोठुळे आणि त्यांचा मित्रपरिवार म्हणजे महाविकास आघाडी प्रभाग एकोणतीस मधनं दरवर्षी अतिशय उत्साही असे सर कार्यक्रम घेतात आणि आत्ता जो गुढीपाडव्याचा जो कार्यक्रम घेतला आहे त्यालाही सरांना प्रतिसाद चांगला भेटला आणि कार्यक्रम पण खूप छान झालेला आहे. त्याच्यानंतरून दरवर्षी सर पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जोर माराच्या पण स्पर्धा घेतात. ते जोर माराच्या स्पर्धेत पण त्यांना कमीत कमी अडीचशे ते तीनशे विद्यार्थी त्या स्पर्धेत भाग घेऊन सहभाग घेऊन सर प्रत्येकाला एक प्रकारचं प्रोत्साहन म्हणून जोर माराच्या स्पर्धा घेतात आणि मदन सर दरवर्षी कार्यक्रम खूप छान घेतात.
आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने इथे गुढीपाडव्याचा Gudipadva विथ सेल्फी असा एक कार्यक्रम घेतला होता आणि त्यासाठी आम्हाला भरपूर चांगला प्रतिसाद सर्वच प्रभाग ह्याच्यातनं मिळाला आणि जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांनी या सहभाग घेतला होता आणि सगळ्यांनाच आम्ही छान बक्षीसही दिली. हा गुढीपाडवा हा सण खरंच खूप म्हणजे आनंदाचा आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्यात एक समाधान सगळ्यांना मिळालं, मानसिक समाधान मिळ देण्याचं एक वेगळं असं आपण प्रयोजन यात अ, दिलं, त्यामुळे खरंच मलाही खूप छान वाटलं.
गुढीपाडव्याच्या दिवशी नागरिक नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक गोष्टी घेतात, तर याचाच विचार करून आम्ही कूलर, फॅन जे उन्हाळ्याकरता लागतात, त्याच पद्धतीने केटल असेल, हेअर स्ट्रेटनर असेल, महिलांसाठी हेअर ड्रायर असेल आणि टेबल फॅन, त्याचबरोबर मिक्सर जो घरगुती कामास उपयोगास फार येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गिझर जो आपल्याला गरम पाणी करण्यासाठी उपयोग होतो. असे प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणं आम्ही दिली आणि त्याचबरोबर सर्व स्पर्धकांना ज्यांना काही मोठं बक्षीस मिळालं नाही अशा स्पर्धकांना एल ई डी बल्बसुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि हे सर्व कार्यक्रम घेताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की Gudipadva या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होतं तेव्हा जेव्हा नागरिक आपल्या घरामध्ये नवीन वस्तू घेतात त्यांचा आनंद कुठंतरी अजून वाढवावा याकरिता आम्ही एक छोटा प्रयत्न केलेला आहे. आणि या सर्व प्रयत्नाला प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील सर्व पदाधिकारी त्याचबरोबर सर्व मोठे नेते यांनी आम्हाला चांगला हे दिला, पाठिंबा दिला, त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम घेऊ शकलो.
सर्वप्रथम सप सगळ्यांना सप्रेम जय महाराष्ट्र. आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत्यावेळेस मा डॉक्टर मदन कोठुळे सरांनी आम्हाला ही संकल्पना दिली, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचा आम्ही आभार मानतो. मग हा कार्यक्रम करायचा कसा, तो कसा राबवायचा, मग त्याच्यावर आमच्या बैठका चालू झाल्या. मग बैठकांमध्ये मग आम्ही तो ठराव मंजूर केला की आपण अशा अशा स्वरूपाचा कार्यक्रम घेऊ. मग आपलं पहिलं काय ते हिंदू नववर्ष, मग हिंदूंचं हिंदू नववर्ष Gudipadva हा सण आम्ही साजरा केला, म्हणजे हे केला, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याला हिंदू नव गुढीपाडव्याचा दिवस आम्ही हे केला, म्हणजे तयार केला की बाबा ह्या दिवशी आपण हा कार्यक्रम घेऊ. मग त्या सेल्फी विथ गुढी असा आम्ही त्याला त्याला नाव दिलं. हेड महा प्रभाग क्रमांक एकोणतीस महाविकास विकास आघाडीच्या माध्यमातनं काय ते नाव दिल्यानंतर मग त्याच्यावर आम्ही कसं करायचं काय करायचं हे सगळं नियोजन केलं. नियोजन केल्यानंतर मग आम्ही त्याच्यावर मग बक्षिसं काय आणायची, मग आता उन्हाळा आहे काय, मग उन्हाळ्याच्या अत्यावश्यक गोष्टी, मग त्याच्यामध्ये कूलर आला, फॅन आला, काय नंतर त्याच्याच माध्यमातनं आपण महिलांसाठी म्हणजे हे जे काय कार्यक्रम आम्ही राबवला तो महिलांसाठीच राबवला की त्यामध्ये मग हेअर ड्रायर, नंतर गिझर, मिक्सर, की ते त्यांना अत्यावश्यक गोष्टी आहेत काय, मग ते आम्ही ठरवलं. ठरवलं तर मग आम्ही कोणाकडे म्हणजे असं कोणाच्या माझ्याकडनं मागणी न करता आम्ही जे काय आयोजक आहोत सात आठ जण, त्यांच्या माध्यमातून आम्ही आपण काय देणार, तुम्ही काय देणार, तुम्ही काय देणार, तर कोणाकडे जायचं नाही. हा आमचा पहिल्यापासून पायंडा आहे, त्यामुळे तो पायंडा आम्ही आजही राबवला. तसं ह्याच्यापूर्वी आम्ही यांचा कार्यक्रम आयोजित केला होता नितीनजी बानगुडेंचा, तोही झाला. हा दोन सक्सेस झाले. आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला ना स्थानिक नागरिकांनी आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभारी आहे काय. आणि आमच्याकडनं ईश्वरचरणी आणि आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की असे कार्यक्रम आम्हाला सुचावे आणि ते आमच्याकडनं त्यांनी करून घ्यावे काय. आम्ही ताकदीने उभा राहू, शंभर टक्के प्रयत्न करू तसे कार्यक्रम करण्याचा. फक्त आम्हाला ताकद आई जगदंबेने द्यावी आणि ती ताकद आम्ही लावणार. आणि आता तुम्ही तर डोळ्यांनी पाहिलंच आहात की आम्हाला किती प्रतिसाद मिळाला आहे काय. तरी बक्षीस ज्यांना ज्यांना दिले त्यांचे आम्ही प्रभाग क्रमांक एकोणतीस महाविकास आघाडीच्या वतीने त्यांचा आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो.
हिंदुत्वाचा आपला सण आहे, हा सण आनंदमय व्हावा, आपल्या घरात काही ना छोटी काय ना एखादी गोष्ट असावी, यावी, जावी, यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून
आपला जो प्रभाग एकोणतीस हा परिवार आहे, या भागातील जे नागरिक आहेत त्यांना एकत्र आणण्याचा आमचा उपक्रम होता. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आता सध्या वेगवेगळे उपक्रम आम्ही प्रभागामध्ये घेत आहोत. Gudipadva या सणानिमित्त सेल्फी विथ गुढी हा कार्यक्रम आपण घेतला होता. त्यामध्ये साडेतीनशेच्या वर एंट्री आल्या आणि त्यातून एक दीडशे एंट्री आपण काढल्या आहेत आणि त्या दीडशे लोकांना आज आपण इथं इन्व्हाइट केलेला आहे. प्रभागात आम्ही सातत्याने आज राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत, काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, आम्ही प्रभागात शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या माध्यमातून सातत्याने छोटे मोठे कार्यक्रम घेत असतो. लोकांमध्ये एकोपा ठेवण्यासाठी आमचे वेगवेगळे उपक्रम होत असतात, त्यातलाच हा एक उपक्रम आहे.
सर्व महाविकास आघाडीचे प्रभाग नंबर एकोणतीसचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचेही मनापासून आभार. आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ प्रशांतदादा जगताप, डॉक्टर साहेब गणेश भाऊ आणि सर्व व्यासपीठ. आज जो गुढीपाडव्यानिमित्त प्रभाग नंबर एकोणतीसच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा स्पर्धेचं आयोजन केले, त्या त्यामध्ये आपण सर्वांनी एवढा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व सर्व कार्यकर्त्यांवर एवढं मनापासून प्रेम केलं त्याबद्दल धन्यवाद.
आमचे मदन कोठुळे सर, मी बघतो या भागामध्ये प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये गेली पाच सहा वर्ष कोरोनाच्या काळापासून अनेक प्रकारचे कार्यक्रम घेतात. म्हणजे दांडियाचा कार्यक्रम असो, या ठिकाणी समोरच्या हॉलमध्ये पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त लहान मुलांच्या जोर मारण्याचा कार्यक्रम असो, अनेक लोकांचे वाढदिवस असो, आणि आज घेतलेला हा गुढीपाडव्याच्या निमित्त गुढी सेल्फी विथ गुढी कार्यक्रम असो, असा अनेक काही कार्यक्रम घेऊन या ठिकाणी आपल्या या लोकांना सहभागी करून असतात, सहभागी करून घेत असतात. त्या आज जे काही या महिला आलेत त्या सर्वांना ते काही ना काही त्या गिफ्ट देणार आहेत आणि काही नंबर त्यांनी काढलेले आहेत. ते नंबर तर त्यांना त्या नंबर प्रमाणे तर मिळणार आहेत, परंतु जे नंबर नाही त्यांना पण आपण काही ना काही वस्तू भेट देणार आहोत. मी त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस वहिनी आणि मदनजी कोठुळे यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.